मंगेश साबळेच्या उपोषणाला जरांगेला आत्ता रोग आला आणि नारायणगडावर पळत सुटला. एक नंबरचा पलटी मास्तर. तर अगं वानखेडे बाई, मला एक सांग, मंगेश साबळेच्या उपोषणाला जरी जरांगे पाटील गेले नसले तरी जेव्हा शेतकऱ्यावर संकट आलतं आणि ज्या शेतकऱ्यावर आलेल्या संकटासाठी मंगेश दादा उपोषणाला बसले ना, त्याच शेतकऱ्याच्या बांधेपस्तोर पोहोचले. त्यांच्या बांधेला पोहोचून त्यांच्या ठिकठिकाणी शेतात जाऊ जाऊ चौकशी केली, कसं वाहून गेले, पुन्हा ती मिळण्यासाठी प्रयत्न केले, प्रत्येकाच्या बांधाला जरांगे पाटील पोहोचले. तेव्हा तुला कुठला रोग आलता ग? मला वाटतं सोशल मीडियावर एका रोगाचं नाव घेतलं जातं बघ तुझ्या बाबतीत, की हिला असा असा रोग झालाय, तो रोग तुला जास्त झालता का? ज्या वेळेला धो धो पाऊस पडत होता, शेतकऱ्याचे पिकं वाहून जात होते, काही आमदार खासदार जरांगे पाटील असे अनेक नेते पण शेतकऱ्याच्या बांधपस्तोर जाऊ जाऊ बघत होते की शेतकऱ्याचं किती नुकसान झालंय, किती वाहून गेले, शेतकऱ्यांचं सांत्वन करत होते, शेतकऱ्याला आधार देत होते. त्यावेळेला तू कुणाच्या तोंड घालून बसली होती? तू एक व्हिडिओ सुद्धा नाही टाकला ग शेतकऱ्यांवर की शेतकऱ्याला आधार द्यावा म्हणून. त्यावेळेला तुला कुठला रोग आलेला होता ग? नाही तू आत्ता लय ह्याच्यात लागली टीका करायला. तू इतरांना म्हणती माझ्या टाक्या रिकाम्या करायला, माझ्या खाऊ नका. अगं त्या जरांगे पाटलांची टाकी रिकामी करून करून त्या टाकी खाली माती असती ना, ती सुद्धा तू वास घेऊ घेऊ खाती बाई. तुला जरांगे पाटलांचा खाल्ल्याशिवाय पोट कसं भरत नाही ग बाई? ज्या वेळेला एवढा पाऊस होता नवरात्रीमध्ये त्यावेळेला तू लाईव्ह तर घेतलंस, पण लाईव्ह घेतल्यानंतर हे असं झालं आणि ते तसं झालं म्हणली, पण शेतकऱ्याचं साधं नाव सुद्धा घेतलेलं नाही. आणि तुला अचानकच मंगेश दादांचं कसं काय एवढं आपुलकी वाटली बाई? म्हणजे तुला कुठंतरी त्या जरांगे पाटलांवर टीका करायची होती म्हणून तुला मंगेश दादाची आपुलकी वाटली. की ते एक नंबरची पलटी मास्तर नालायक बाई तू आहेस आणि तू जरांगे पाटलांना म्हणती का पलटी मास्तर? मला सांग मग, ज्या वेळेला तू नवरात्रीमध्ये लाईव्ह घेतलंस, काही माहिती दिलीस आणि सांगितलंच की असं बोललं जातं तसं, त्यावेळेला तू भ्रशब्द सुद्धा, अक्षरशः शेतकरी रडत होते, त्यांच्या घरांनी पाणी घुसलं होतं, त्यांना खायला प्यायला सुद्धा अन्न पाणी नव्हतं, तरी सुद्धा तू इतकं सुद्धा बोलली नाही की माझ्या शेतकरी बांधवांनो घाबरू नका, तुम्हाला सहकार्य केलं जाईल, सरकार सहकार्य करेल, आमकं टमकं दोन आधार द्यायचे शब्द तू म्हणजे तू त्या लाईव्हमध्ये शेतकरी बांधवांचं नाव सुद्धा काढलेलं नाहीस. आणि जेव्हा मंगेश दादा उपोषणाला बसले आणि तिथं जरांगे पाटील नाही गेले की तुला फक्त पाटलांच्या चुका पकडून विरोध दर्शवायचा. तुला म्हणजे शेतकऱ्यांच्या हिताचं किंवा शेतकऱ्यांच्या आपुलकीचं काही घेणं देणं नाही. तिकडं शेतकऱ्याचं नुकसान होऊ, तिकडं समाजाचं नुकसान होऊ, तिकडं कुणाचं काही होऊ, तुला काही घेणं देणं नाही. फक्त जरांगे पाटलांची चूक पकडायची आणि जरांगे पाटलांच्या पाठीमागं कुत्र्यासारखं भुंकत लागायचं. पण सगळ्या समाजाला कळून चुकलं. आणि त्याच वेळेला मी एक व्हिडिओ पण टाकला, जेव्हा तू लाईव्ह घेतलं, तुझं लाईव्ह मी पूर्ण पाहिलं. लाईव्हमध्ये शेतकरी बांधवांविषयी एक भ्रशब्द बोलली नव्हतीस. त्यावेळेला मी त्या व्हिडिओमध्ये सांगितलं होतं की ही बाई लाईव्ह आली म्हणलं, आणि ज्या वेळेला जरांगे पाटील उपोषण करत होते त्यावेळेला माझ्या समाजाला जरांगे फसवत आहे, माझ्या समाजाला असं करत आहे, हे नेहमी बोंबलणारी बाई आज आपल्या शेतकऱ्यावर एवढं मोठं संकट आहे. तर आजच्या लाईव्हमध्ये तिनं शेतकऱ्याविषयी, शेतकऱ्यांच्या संकटाविषयी भ्रशब्द सुद्धा बोलली नाही. म्हणजे हिला एकंदरीत समाजाशी काही घेणं देणं नाही. हा व्हिडिओ मी स्वतः सोशल मीडियावर तुझ्या बाबतीतला टाकला होता, कारण तू दोन वेळा लाईव्ह आली पण एकदा सुद्धा माझ्या शेतकरी बांधवांना दोन शब्द तू आधाराचे बोलू शकली नाहीस. आणि भडकाऊ बाई आता त्या मंगेश दादांना किंवा मंगेश दादाचे समर्थक यांना तू भडकवण्याचं आणि दोघांमध्ये गैरसमज करून वाद लावायचं काम करू नको. तुझ्यासारखी नालायक बाई तूच आहेस, पण समाजाने ओळखून घेतलेलं आहे बरं का तू कशी आहेस. कारण तुला जर एवढं शेतकऱ्याचं किंवा मंगेश दादांचं हित वाटत होतं, मंगेश दादा उपोषणाला कशासाठी बसले तर शेतकऱ्याची कर्जमाफी व्हावी, शेतकऱ्याला अनुदान मिळावं ह्यासाठीच उपोषणाला बसले. जरांगे पाटील शेतकऱ्याच्या बांधा बांधाला जाऊन चौकशी करत होते, पाहणी करत होते, कशासाठी करत होते? आणि जरांगे पाटीलही शेतकऱ्यांसाठी शेतकऱ्यांच्या कर्जमाफीसाठी विनंती करतच होते. मग त्यावेळेला जरांगे पाटील शेतकऱ्यांच्या बांधापर्यंत पोहोचले, शेतकऱ्यांची चौकशी केली, कर्जमाफीसाठी विनंती करत होते. चिखल पावसात जरांगे पाटील ज्या वेळेला फिरत होते त्यावेळेला तू शेतकऱ्यांविषयी दोन शब्द नाही बोलली की शेतकरी बांधवांना कर्जमाफी झाली पाहिजे किंवा सरकारनं त्यावेळेला तू विनंती नाही केली शेतकऱ्यांसाठी देवेंद्र फडणवीस साहेबांना की फडणवीस साहेब, किंवा जेव्हा फडणवीस साहेब एक शेतकऱ्यांना सहज विचारलं होतं की साहेब तुम्ही आम्हाला हेक्टरी किती देणार आहे, त्यावेळेला फडणवीस साहेब म्हणाले राजकारण करू नको बाबा, राजकारण करू नको. ह्यावरही तू भ्रशब्द बोलली नाहीस, एक शब्द सुद्धा बोललेली नाहीस. त्यावेळेला तू लाईव्ह ही घेतलं, दोन वेळा लाईव्ह घेतलं, पण त्या लाईव्ह मध्ये माझ्या शेतकरी बांधवांचं सगळं वाहून गेलतं, ढाय मोकळून रडत होते की आम्ही खायचं काय, करायचं काय, तरी सुद्धा तू शेतकऱ्यांना आधाराचे दोन शब्द बोलली नाहीस. पण जेव्हा आमचे मंगेश दादा उपोषणाला बसले आणि जरांगे पाटील हॉस्पिटलला ॲडमिट होते, त्यामुळं जरांगे पाटलांना तिथं येता नाही आलं की तुला ते दोन शब्द लगेच सापडले आणि तू लगेच तिथं चान्स मारलाच विरोधात भडकवायचा.
म्हणजे कुणाला तर मंगेश दादांच्या डोक्यात आलं पाहिजे की बघा आपण जरांगे पाटलांसाठी, आणि तू बोलूनही दाखवलंस की जरांगे पाटलांसाठी त्या पोरानं एवढं केलं तेवढं केलं आणि मग ह्याला तिथं यायला काय झालं. बरं बाई, जरांगे पाटील गेले नाहीत, मंगेश दादा तर शेतकऱ्यांच्या हिताचं करत होते, मग तुला कुठला आजार झालता? तू तरी जाऊन मंगेश दादांची भेट घ्यायची होतीच ना, तू कसं काय गेली नाहीच? नाही मला वाटलं तुला बी कुठला तरी मग आजार झालता का? ज्ञान सांगी लोकाला आणि शिंबूड आपल्या नाकाला, पळ शेंबडी. जनतेनं ना तुला चांगलं ओळखून घेतलेलं आहे बरं का, आणि त्यामुळं जेव्हा तू मुंबईला आंदोलनाला गेलती ना म्हणून जनता तुझ्या पाठीमागं आलेली नाही. जनतेला माहीत होतं तू एक नंबरची पलटी मार बाई आहेस, एक नंबरची पलटी मार, त्यामुळंच जनता तुझ्या पाठीमागं नव्हती. त्यांना माहीत होतं तू कशी आहेस. आणि आत्ता भडकवण्याचे कामं सोड, इतके दिवस जरांगे पाटलांविषयी समाजात भडकवत होतीच, आत्ता बरोबर चान्स मारला की मंगेश साबळेंच्या उपोषणाला दादा नाही गेलेले दिसले की बरोबर तिथं बोलायला तुला वेळ भेटला. मग त्याच्या आधी दोन वेळा लाईव्हला आली, त्यावेळेला तू माझ्या शेतकरी बांधवांचं एवढं नुकसान झालं त्यावेळेला नाही बोलली. एकंदरीत जरांगे पाटील ही शेतकऱ्यांसाठी झटत होते, मंगेश दादा ही शेतकऱ्यांसाठी झटत होते, आणि ज्या वेळेला जरांगे पाटील गडावर आलते त्यावेळेला त्यांचे असे हातपाय थरथर कापत होते आणि मेळावा तर सोडता येतच नव्हता. त्यामुळं ना जनता खूप हुशार आहे, तुझ्यासारख्या नालायक बाईच्या नादी लागणारी जनता नाही. आणि जनतेला समजतं कुणाचं ऐकायचं, किती ऐकायचं, काय करायचं. त्यामुळं ना तू ही भडकवायची कामं बंद कर, तुझ्या भडकवणीनं काही होणार नाही. आणि खरी पलटी मार तर तू आहेस. आत्तापर्यंत जरांगे पाटील आरक्षण देऊ शकत नाहीत, समाजाचं काहीच नाही, आरक्षण मिळूच शकत नाही म्हणत होतीस. आरक्षणाला उपोषणाला येणाऱ्या लोकांवर तू चोरीचे आरोप घातलेस, हं? बुधवार पेठेत जातेत हे आरोप घातलेस तू मराठा समाजावर. गेलेले मराठा समाजाचे लोक मुंबईत चोऱ्या करायले म्हणून सांगितलंस, परत असे उघडे नागडे व्हिडिओ काढायले म्हणून सांगितलंच, आमकं कर, म्हणजे किती मराठा समाजावर आरोप करणारी तू. आणि एवढं शेतकऱ्यावर संकट आलं तर दोन शब्द नाही बोलणारी तू. तुला बरा मंगेश दादाचा पुळका आला ग एवढा, हा? अगं पलटी मार नाटकी बाई, तुझे ही नाटकं ना सगळे कळून चुकले तर बरं का. त्यामुळं तू किती जरी भडकवण्याचं काम केलं आणि जर समाजानं तुझं एवढं बी ऐकलं असतं, तुझं जर समाजाला खरं वाटलं असतं ना, तर जेव्हा मुंबईला उपोषण होतं ना तेव्हा तुझं लोकांनी ऐकलं असतं, तर उपोषणाला तू वरडून सांगत होती आता जरांगेच्या मागं लोक राहिले नाहीत, जरांगेच्या मागं लोक राहिले नाहीत, उपोषणाला कुणी जात नाही म्हणून तसं करायला. पण पहिल्या मोर्चापेक्षा, पहिल्या आंदोलनापेक्षा ना ह्या वेळेस दुपटीनं लोक वाढून आले. म्हणजे एक विचार कर, तुला काडीची किंमत नाही, तू फक्त बुकायचं काम करती. आणि ही जनतेला बी माहिती आहे की तू भडकवायचं काम करती.
आणि आत्ता म्हणे काय आता कसं तुला काही बोलून पण उपयोग नाही, कारण कसं असते, घाणीत दगड टाकल्यानंतर आपल्या अंगावर शिंतोडे येतात. त्यामुळं मी गेले काही दिवस तुझ्यावर व्हिडिओ टाकत नव्हते, पण जेव्हा तुझे जरांगे पाटलांविषयी बोललेले आणि तुझे थंबनेल बघितले तेव्हा लक्षात आलं, नाही म्हणलं कसं असतंय, कुत्र्याचं शिपूट काही जरी केलं तर वाकडं ती वाकडं. पैशाच्या मागं लागलेली बाई पाटलांवर दोन चार काय पैसे दिले की लागणार ही बुकायला, आणि तीच चालू आहे तुझं आता. पण समाज लय हुशार झालाय बरं का, आता समाजाला सगळं कळतं, त्यामुळं तुझं ही भुंकायचं नाटक खेळ संपलेलाच आहे, कुणी ऐकत नाही तुझं.